राज्यात पाऊस पुन्हा सक्रिय झाला आहे. काही भागात जोरदार सरी पडत आहेत, काही भागात पावसाने उघडीप दिली आहे. दरम्यान राज्यातील सव्वीस जिल्ह्यांना yellow alert दिल्याचं हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी म्हटलंय. आज वादळी वारे, विजा आणि मध्यम पर्जन्याची शक्यता आहे. राज्यातील नैऋत्य मोसमी वाऱ्यांची उत्तरी सीमा स्थिर आहे, तर दक्षिण मध्य महाराष्ट्रापासून उत्तर अंतर्गत कर्नाटक महाराष्ट्रापासून तेलंगणा ओलांडून आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीपर्यंत समुद्रसपाटीपासून दीड किलोमीटर उंचीवर एक द्रोणिका रेषा जाते आहे. त्यामुळे पुढील पाच ते सहा दिवस कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा आणि विदर्भात मेघगर्जनेसह हलका ते मध्यम तर काही भागात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. पुढील चोवीस तासात कोकण, गोवा आणि उत्तर महाराष्ट्रातील एक ते दोन, विदर्भातील दोन ते तीन जिल्हे वगळता अन्य जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, सोसाट्याचा वारासह पावसाची शक्यता आहे. दरम्यान हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात सात ते दहा जून दरम्यान भाग बदलत पाऊस पडेल. शेतकऱ्यांचे दहा जूनपर्यंत शेत तयार नाही झालं तर दिनांक दहा ते बारा जूनपर्यंत शेत तयार करायला संधी मिळेल. राज्यात तेरा ते अठरा जून मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी ओढे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळताना दिसतो आहे. काही भागात अतिवृष्टी देखील झालेली आहे. नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. काही भागात जास्त पाऊस पडल्यामुळे शेती पिकांचं देखील नुकसान झालं आहे. अशातच पुन्हा राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात येतो आहे.